मुंबई आणि कोकणसह कोल्हापूर जिल्ह्यात काल मुसळधार पाऊस पडला. मुंबईत काल रात्री 1 वाजल्यापासून सकाळी 7 या 6 तासांमध्ये विविध ठिकाणी 300 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. मुंबईत रात्रभर झालेल्या संततधार पावसामुळे मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली. अतिवृष्टीमुळे मध्य रेल्वेवर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि ठाणे स्थानकादरम्यानची काही काळासाठी ठप्प झालेली जलदगती रेल्वे सेवा आता मर्यादित गतीनं सुरू झाली आहे. तसंच लांब पल्ल्याच्या गाड्या देखील हळूहळू मार्गस्थ होत आहेत. अतिवृष्टीमुळे रुळांवर पाणी साचल्यानं मध्य रेल्वेची मुंबईकडे जाणारी वाहतूक ठाणे स्थानकाच्या पुढे बंद पडली होती. मुसळधार पावसामुळे प्रवाशांनी भांडूप आणि ठाणे स्थानकावर गर्दी केली होती. ठाण्याच्या पलीकडे अंबरनाथ, बदलापूर, कर्जत, कसारा, कल्याण या दिशेने गाड्या सुरू होत्या. मुसळधार पावसामुळे हार्बर लाईनवर देखील पाणी साचल्यानं रेल्वे गाड्या विलंबानं धावत होत्या. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, कुर्ला, विक्रोळी आणि भांडूप या स्थानकांवर पाणी साचलं होतं. पावसाचं पाणी ओसरल्यानंतर सायन आणि भांडूप स्थानकावरील मध्य रेल्वेची रेल्वे सेवा आता हळूहळू पूर्वपदावर येत आहे. दादर आणि माटुंगा स्थानकादरम्यान पाणी साचल्यानं पश्चिम रेल्वेच्या गाड्या 10 मिनिटं उशिरानं धावत आहेत. पाण्याचा निचरा करण्यासाठी उच्च क्षमतेचे जलपंप वापरले जात असून रेल्वे कर्मचारी परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून आहेत. मुंबईत सायन, कुर्ला, विद्याविहार, दादर तसंच अंधेरी या सखल भागात पाणी साचल्यानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. पश्चिम द्रुतगती महामार्गावरही विलेपार्ले आणि अंधेरी इथं वाहतुकीची कोंडी झाली आहे. मुंबईत आजही मुसळधार पावसाची शक्यता आहे. विद्यार्थ्यांची गैरसोय टाळण्यासाठी मुंबई महानगरपालिकेच्या तसंच सरकारी आणि खाजगी शाळा आणि महाविद्यालयांना पहिल्या सत्रासाठी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. परिस्थितीचा आढावा घेऊन पुढील सत्रांसाठीचा निर्णय जाहीर करण्यात येईल. मुंबई विद्यापीठानं दूरस्थ शिक्षण अर्थात बहिःशाल विभागाच्या आज सकाळच्या सत्रात 11 ते 2 कालावधीतल्या नियोजित परीक्षा पुढे ढकलल्या आहेत. या परीक्षा आता 13 जुलै रोजी होणार असल्याचं विद्यापीठानं कळवलं आहे. मुसळधार पावसामुळे कसाऱ्यापासून मुंबईकडे जाणारी रेल्वे वाहतूक ठप्प झाल्यानं नाशिकहून मुंबईला जाणाऱ्या पंचवटी एक्सप्रेससह अनेक रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्यानं प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय झाली. त्याचप्रमाणे पुण्याकडून मुंबईच्या दिशेने येणाऱ्या डेक्कन क्वीन आणि सिंहगड या गाड्या रद्द करण्यात आल्या. अतिवृष्टीमुळे संभाव्य पूरस्थिती हाताळण्यासाठी खबरदारी म्हणून राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाच्या 8 तुकड्या ठिकठिकाणी तैनात करण्यात आल्या आहेत. ठाणे, वसई, घाटकोपर, कुर्ला, महाड, चिपळूण, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली आणि सातारा इथं ही पथकं तैनात करण्यात आली आहेत. याशिवाय अंधेरी इथं 3 आणि नागपुरातही एक पथक कर्तव्य बजावत आहे. कोल्हा जिल्ह्यात सर्वत्र पाऊस पडल्यानं शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे.